ताकद आणि हिमालयाने उदुंब भरलेली असणारी स्वतःची दायित्वपूर्ण मांडणी म्हणजे स्त्री. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी याच महिला दिनाला एकोणपन्नास वर्ष पूर्ण होती. पण याच एकोणपन्नास वर्षांमध्ये याच महिलांनी, स्त्रियांनी, मुलींनी किती मुक्तता उपभोगली याचा विचार न केलेलाच बरा. म्हणूनच या व्यासपीठाला विषय मिळतो, आजची स्त्री सुरक्षित होण्यासाठी करायचे काय. आणि परीक्षक महोदय, छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र अशा पवित्र अशा छत्रपतींच्या पा छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र अशा महाराष्ट्र भूमीतून न्यू इंग्लिश स्कूल सुरवडी ह्या शाळेतून मी कुमारी तन्वी संतोष कोळेकर, इयत्ता नववी, आपल्यासमोर विषय मांडते, आजची स्त्री सुरक्षित होण्यासाठी नक्की करावे तरी काय. महो परीक्षक महोदय, विषयाच्या अंतरंगापर्यंत पोहोचण्याआधी नक्की स्त्री म्हणजे काय याच्यावरती जरा प्रकाश टाकावा. मैं स्त्री हूँ, मैं स्त्री हूँ, मैं नारी हूँ, मैं शक्ति हूँ, मैं कली हूँ, मैं कुलवाली हूँ, मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं भगवत गीता हूँ, मैं सिंह गर्जना हूँ और मैं एक नारी हूँ, मैं एक नारी हूँ, मैं एक नारी हूँ. जेव्हा जेव्हा एका मुलीने जीन्सची पॅन्ट घातली असते म्हणून तिला मारलं जातं, तिला दोन मुली झाल्या म्हणून मारलं जातं, काही मुलींवरती अत्याचार करून त्यांना मारलं जातं, त्यातूनही चुकून माकून काही मुली उरल्याच तर त्यांना कौटुंबिक हिंसेच्या जाळ्यात ओढून त्यांचा ठार मृत्यू केला जातो. आता तुम्हीच सांगा, आजच्या या मुली स्त्रिया सुरक्षित आहे का? आणि ह्या सुरक्षित ठेवण्यासाठी आपण नक्की करावं काय? निर्मनुष्य ठिकाणी असलेला कॅमेरा सुद्धा सांगतो की याची एकही मुलगी स्त्री सुरक्षित नाही. आणि ती सुरक्षित ठेवण्यासाठी करावे तरी काय, हा प्रश्न ह्या व्यासपीठाला रातोरात दिवस दिवस चचावत असतो. आज आज हा प्रश्न उत्प निर्माण झालेला आहे, परंतु याचा तोडगा काढणं मात्र इथे बसलेल्या कुणाच्याच हातात नाही. जेव्हा जेव्हा सावित्रीबाईंनी पूर्ण जगभर आपल्या कीर्तीने शिक्षणाची दारे खुली करून दिली, पण या शिक्षणाची दारे खुली करूनही याचा काही उपयोग झाला नाही, कारण आजही कित्येक महिलांवरती अत्याचार होतोच, तो आपण रोखूच शकत नाही. जर तुम्हाला या मुलींना सुरक्षित ठेवायचं असेल तर तुम्हाला आधी स्वतः स्वतःवरती चांगले संस्कार करावे लागतील. आया बहिणींकडे आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही, हे चांगले संस्कार आपल्यावर घडवून आणतात. हे शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी हे आपल्या वर्तनातून दाखवून दिले. म्हणूनच कन्यांच्या सुभेदारांची सून जेव्हा दरबारात हजर केली जाते तेव्हा अशीच आमची माता असती सुंदर रूपमती, अशीच आमची माता असती सुंदर रूपमती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, वदले छत्रपती, वदले छत्रपती. आज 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 या जगामध्ये स्त्री मुली सुरक्षित नाही. त्या महिलांना मला सांगावंसं वाटतं, श्यामची आई सांगते, बाळा जेवढं पायाला घाण लागू नये म्हणून पायाला जपतोस, तितकं इतरांच्या मनाला घाण लागू नये म्हणून जेवढं मनाला जप. तेव्हा ती श्यामची आई घडली. जेव्हा भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना रमाई कळली तेव्हा ती रमाई झाली. आणि सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचा प्रसार करून शिक्षणाची दारे आपल्याला खुली करून दिली. तेव्हा त्या सावित्रीबाई ह्या महिलांकडून थोडंसं शिका, कारण या महिलांवरती माझा ठाम विश्वास आहे. जोपर्यंत ह्या महिला जोपर्यंत या महिला या, या महिलांची कीर्ती आपल्या या भारत देशात या जगात आहे ना, तोपर्यंत एकही मुलगा वाईट नजरेने कोणत्याही स्त्रीवर स्त्रीकडे बघणार नाही. आपल्या मुलांनी जर प्रत्येक आई सावित्रीसारखी झाली, प्रत्येक आई रमाईसारखी झाली, प्रत्येक आई श्यामची आईवानी झाली ना, तर मुलांवरती चांगले संस्कार होतील. मुल महिला काय करतात, वा वाईट मालिका बघतात आणि त्यांचे परिणाम आपल्या मुलांवरती होतात. ते म्हणतात ना, चांगले संस्कार हे चांगले मुलांवरती असतात. जेव्हा चांगले संस्कार मुलांवरती असतात तेव्हा आया बहिणींकडे बघण्याची मुलांची मुलांची नजर ही चांगली असेल. शेवटी काय हो, मुलं आणि चूल आणि मूल हे सांभाळणं हे फक्त आईचं कर्तव्य आहे असं आपल्याला वाटतं. शेवटी आपली पुरुष प्रधान संस्कृती, पुरुष प्रधान संस्कृती म्हणजे काय, फक्त या अख्ख्या जगात पुरुषांनीच ताबा चालवायचा, म्हणजे पुरुषांचं स्त्रीने ऐकायचं. ते म्हणतात ना, गाईला गोठ्यात, गाईला गोठ्यात दूध देते म्हणून गाईला गोठ्यात, मूल देते म्हणून आईला घरात पुजलं जातं, पुजलं नाही जात, घरात ठेवलं जातं, कामापुरता तिचा वापर केला जातो आणि काम झाल्यावरती तिला सोडून दिलं जातं. हीच का हो, हीच का हो आपली भारतातील पुरुष प्रधान संस्कृती. एवढ्या मोठ्या उत्साहाने आपण सांगतो की आमची भारत, आमचा भारत हा पुरुष प्रधान संस्कृतीचा आहे. पण खरंच का आपला भारत पुरुष प्रधान संस्कृतीचा आहे? आणि जर असेलच आणि जर असेलच तर आज जर काही दिवसांपूर्वी सोळा डिसेंबर दोन हजार बारा रोजी दिल्लीत निर्भया नावाच्या एका मुलीवरती चालत्या बसमध्ये अत्याचार झाला. जेव्हा ती रुग्णालयात गेली तेव्हा ती म्हणत होती, डॉक्टर मला वाचवा, मला न्याय मिळवून द्या, मला जगायचंय, देशासाठी काहीतरी करायचंय. तेव्हा तिला कुणीच न्याय मिळवून दिलं नाही. हो, अशा नराधमांना तिथेच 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 ठार केलं पाहिजे होतं. तेव्हा आपली ही भारत भारत पुरुष प्रधान संस्कृती संबोधली, तेव्हा आपल्या भारताला पुरुष प्रधान संस्कृती समजायला पाहिजे होतं. पण असं झालं नाही. जेव्हा बदलापूरमधल्या चार वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला तेव्हा तेव्हा आपण कुठे होतो? तेव्हा आपल्या भारतातील पुरुष प्रधान संस्कृती कुठे होती? तेव्हा आपण का तिला न्याय मिळवून दिला नाही? अशा नराधमांना तिथेच ठार केलं पाहिजे होतं. तेव्हा आपण खरा आपला खरा भारत पुरुष प्रधान संस्कृती म्हणून समजला असतो. अरे ज्या दिवशी ज्या दिवशी त्या मुलीवरती अत्याचार दिला झाला त्या त्या रात्री तिचे आई वडील कसे झोपले असते याचा विचार करा ना. त्यांना झोप लागली असेल का? त्यांच्या मुलीचा विचार करून करून त्यांना कधी झोप लागली असेल का? तिच्या शेजाऱ्यांना आपल्याला ही बातमी ऐकल्यावरती इतकं वाईट वाटतं. जेव्हा तिच्या घरच्यांनी शेजाऱ्यांनी ही बातमी अनुभवली असेल तेव्हा त्यांना कसं वाटलं असतं? त्यांनाही वाईट वाटलं असतं ना.
म्हणूनच शेवटी माझा सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की आपल्या भारतात, आपल्या जगात खूप अन्याय अत्याचार होतोय आणि यामागचं कारण सुद्धा आपणच आहोत. आपली स आपली आपणच आहोत. आपल्यावरती जर चांगले संस्कार असतील तर आपण बहिणींप्रमाणे त्यांना रिस्पेक्ट देतो आणि जर आपल्याकडे चांगले संस्कार नसतील तर तर ते म्हणतात ना, पायाला ठेच लागू ते, पायाला ठेच देणारे दगड सुद्धा तेच असतात, पाय बाजारात फिरणारे सोंगाडेही तेच असतात आणि बाजारात फिरणारे सोंगाडेही तेच असतात आणि जखम देणारे सुद्धा दगड तेच असतात. म्हणूनच इतकंच सांग.